नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये अर्धा किलो पातळ पोह्याचा चिवडा तयार करणार आहोत. हा चिवडा तुम्ही दिवाळीमध्ये करू शकता किंवा मग मुलांना टिफिनला किंवा मग मधल्या वेळेत खायला पण करू शकता.
अगदी कुरकुरीत असा हा चिवडा
तयार होतो. व्यवस्थित पोहे भाजणे व यामध्ये मी थोडेसे मुरमुरे पण टाकलेले आहेत, हे पण व्यवस्थित भाजून घेतले तर हा चिवडा आपला संपेपर्यंत असाच कुरकुरीत राहतो. ह्या सर्व टिप्स मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेल्याच आहेत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. दिवाळी स्पेशल पातळ पोहे चिवडा बनवायला सुरुवात करूया.
अर्धा किलो पातळ पोहेचा चिवडा बनवतोय आणि यामध्ये मी थोडेसे पाव किलो मुरमुरे पण टाकणार आहे. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. पातळ पोहे व्यवस्थित आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. जर ऊन असेल तर उन्हामध्ये ठेवून जरी वाळवली तरी चालते, पण ऊन नसल्यामुळे मी शे भाजून घेते किंवा मग तुम्ही ओव्हनमध्ये पण भाजून घेऊ शकता. छोटी कढई असल्यामुळे मी थोडी थोडी करून पोहे भाजते. एक चिमूटभर मीठ टाकून घ्यायचे, म्हणजे पोहे आपले कसल्या जात नाही. व्यवस्थित पोहे आणल्यानंतर निवडून घ्यायची, चाळून घ्यायची, म्हणजे यामध्ये किडे वगैरे किंवा कचरा असेल तर तो निघून जातो. मे मीडियम हीटवरतीच भाजायची, फारही भाजायची नाही. जास्त भाजल्यानंतर याचा भुगा होतो, हाताला गरम लागेल इतपतच ही आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर नुसत्या पोह्याचा करायचा असेल तर तरी पण चालते. हा मी मिक्स करते मुरमुरे आणि पोह्याचा चिवडा. यामध्ये मी अर्धा किलो पोहे घेतली तर पाव किलो मुरमुरे घेतलेले आहेत. आता ह्या ही सर्व पोहे आपण थोडी थोडी टाकून मी पूर्ण भाजून घेणार आहे. ही पहिली पोहे आपली भाजून झाली, एका मोठ्या भांड्यामध्ये ही काढून ठेवणार आहे मी आणि अशाच पद्धतीने दुसरे दुसरे पण पोहे भाजून घेणार आहे. पोहे आपले सर्व भाजून झालेत. मुरमुरे पण मी थोडेसे गरम करून घेते. खुसखुशीत नसेल तरच गरम करायचे, नाही तर मग असे चिवट झालेले असेल तर मात्र गरम करायची गरज आहे आणि खुसखुशीत असेल तर गरम करायची गरज नाही. थोडेसे आपण भाजून घ्यायचे. याला मीठ वगैरे काही टाकणार नाही, फक्त गरम करून घेणार आहे. म्हणजे काय होतं, चिवडा असा नंतरही सादळल्या जात नाही, हवा हवा जरी लागली तरी, म्हणून थोडंसं मुरमुरे आणि पोहे दोन्ही पण भाजून घ्यायचे. आता सर्व मुरमुरे पण मी थोडे थोडे टाकून असेच भाजून घेणार आहे. पोहे आणि मुरमुरे आपण दोन्हीही भाजून झालेत, एकत्र काढून घेऊया. आणि आता आपण यासाठी बाकीचं साहित्य तळून घेऊया. आपल्याला जे साहित्य तळून घ्यायचं आहे त्यासाठी मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे, यामध्ये टाकून मक्याचे पोहे आपल्याला तळून घ्यायचे. मक्याचे पोहे तो ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालते. छान फुलेपर्यंत ही पोहे तळून घ्यायची. साधारण अर्धा किलो पोहेला मी पाव किलो मुरमुरे आणि शंभर ग्रॅम मक्याचे पोहे वापरते. हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं, तेल पूर्ण निथळून घ्यायचं, जेवढं निघेल तेवढं.
आता आपण राहिलेली अशीच पोहे तळून घेऊया. मक्याची पोहे आपली सर्व तळून झालेली आहे. आता आपण खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे. हे जो मसाला वापरला आहे तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. खोबऱ्याचे काप वगैरे किती वापरायचे. मी साधारण एक वाटी शेंगदाणे एक वाटी खोबऱ्याचे काप वापरतीये. यामध्ये खूप जण काजू वगैरे काजू मनुके पण घालतात, पण मी साधं खोबरं आणि शेंगदाणेच वापरते. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही तळले तळू काजू पण तळून टाकू शकता, जसे आपण शेंगदाणे आणि खोबरं तळतो तसं, आणि मनुके पण तळून टाकू शकता. आता खोबरं थोडंसं गुलाबी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे, फार जास्त नाही तळायचं, नाही तर मग खोबरं करपलं जातं. खोबरं तळून झालंय, आपण मक्याचे पोहे ज्या ताटात काढली त्याच ताटात हे खोबरं पण साईडला काढून ठेवणार आहोत. शेंगदाणे तळून घ्यायचे. सर्व तळण जे आहे ते मीडियम हीटवरतीच तळायचं, म्हणजे शेंगदाणे पण छान आतपर्यंत खरपूस असे तळले जातात. शेंगदाणे आपले तळून झालेत, काढून घेऊया. आता आपण कढीपत्ता तळून घ्यायचा. कढीपत्ता स्वच्छ धुवून मी वाळवून घेतलेला आहे. याचं तडतडणं बंद होईपर्यंत कढीपत्ता छान आपल्याला तळून घ्यायचा आहे, नाही तर कढीपत्ता जर कच्चा राहिला तर पूर्ण चिवडा हा सादळल्यासारखा होतो, चिवट होतो. म्हणून कढीपत्ता मी याच्यात हिरवी मिरची वापरत नाही, लाल तिखटाचा चिवडा बनवते मी. हिरवी मिरची किंवा कढीपत्ता जर तुम्ही तळत असाल तर तो व्यवस्थितच तळला गेला पाहिजे. आता हे काढून घेऊया. छान खुळखुळ आवाज येतोय, तळला गेलाय आपला कढीपत्ता पण. त्यात टाकायचं डाळ एक वाटीभर, ते पण थोडंसं तळून घ्यायचंय, किंवा उन्हात जरी ठेवून तुम्ही वापरलं तरी चालतं. फार तळायचं नाही, नाही तर कडकपणा येतो. काही जण तर कच्चेच टाकतात. हे ऑलमोस्ट झालंय तळून, काढून घेऊया. आपल्याला चिवड्यासाठी फोडणी तयार करून घ्यायची. मी थोडंसं तेल यामध्ये ॲड करते. तेल आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालंय, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी जिरं तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. मोहरी व्यवस्थित तडतडली की जिरं टाकून घ्यायची अर्धा चमचा. हा तडका छान तयार झाला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि कढई आपल्याला खाली उतरून घ्यायची. मग बाकी मसाले यामध्ये ॲड करायचे, म्हणजे मसाले आपले जळल्या जात नाहीत. ते तडका थोडासा थंड करायला ठेवलेला आहे, तोपर्यंत यावरती आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. काही मसाले मी तडक्यात टाकणार आहे. मीठ हे जर त्याच्यात टाकलं तर एकाच ठिकाणी मीठ लागले जाते. चवीप्रमाणे तुम्ही यावरती मीठ ॲड करायचे, तुम्हाला जसं मिठाचं प्रमाण लागतं त्या पद्धतीनं. साखर पण आपल्याला तडक्यात नाही टाकायची, थोडीशी पिठी साखर टाकून घ्यायची. मी हातानेच टाकते, साधारण एक एक चमचाभर ही साखर आहे, छोटे टेबलस्पून. आणि हे जे तळून घेतलेलं सर्व साहित्य आहे हे पण यावरती आपल्याला टाकून घ्यायचे.
बनवून घेतलेला तडका आपला थोडासा गार झालाय. यामध्ये एक चमचाभर हळद टाकून घ्यायची. खूप थंड नाही आणि खूप गरम नाही, इतपतच हे असलं पाहिजे. आवश्यकतेनुसार तिखट टाकायचे, तुम्हाला कसा तिखट चिवडा आवडतो तसं. मी इथं लाल मिरची किंवा हिरवी मिरची वापरलेली नाही आहे आणि काश्मीरी लाल मिरचीचं मी तिखट दोन चमचे टाकून घेतलं यामध्ये. आता हिंग टाकून घ्यायचा एक अर्धा चमचा भरून. हिंग अगदी छान वास लागतो चिवड्याला. आणि धना पावडर एक टेबलस्पून. आणि याचं छान तळून घ्यायचं. जर आपण हे गॅसवरती केलं असतं तर हा मसाला करपल्या जातो आणि व्यवस्थित जळून निघतो आणि मग चिवड्याला कलर छान येत नाही. मस्त वास येतोय मसाला तळल्याचा. आता हे जे तळलेलं सगळं जिन्नस आहेत हे यावरती टाकून घ्यायचे. तो पाहू शकता कलर किती सुंदर येतो अशा पद्धतीने केल्यानंतर. थोडं थोडं टाकून मिक्स करायचं, म्हणजे काय होतं पूर्ण चिवड्याला हे व्यवस्थित लागल्या जातं. दोन चमचे घ्यायचे आणि हे असं मिक्स करायचं, म्हणजे सर्व चिवड्याला छान लागल्या जातं. शक्यतो चिवडा बनवताना जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर मोठं भांडच वापरा, म्हणजे काय होतं आपल्याला मिक्स करायला सोपं जातं. आता हलवल्यानंतर पुन्हा जिथे जिथे तुम्हाला पांढरट दिसते चिवड्याचं तिथे हे टाकून घ्यायचं आणि पुन्हा याच पद्धतीने हे आपण मिक्स करून घ्यायचं. आपण जेवढा तडका तयार करून घेतला होता तेवढा पूर्ण तेल आपल्याला याला लागलेलं आहे. साधारण एक दीड वाटी तेल पूर्ण तडका तळणं वगैरे दोन ते दीड वाटी तेल लागतं एवढ्या प्रमाणात चिवडा केला तर. हे आता टाकून घेतलेलं पूर्ण छान हाताने किंवा मग चमच्यानीच मिक्स करते मी. हाताने शक्यतो कसं होतं तिखटाचे हात होतात, त्यामुळे असं व्यवस्थित मिक्स करून घेतले की आरामात सगळीकडे लागतं. हा सर्व मसाले लावलेला चिवडा आहे ना, गॅस सुरू करून तसंच भांडं मी गॅसवरती ठेवलंय. अगदी एक दोन मिनिट आपल्याला हा गरम करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही कुरकुरीत असा हा चिवडा छान तयार झाला आहे. अजिबात असा चिवट झालेला नाही. पोहे पण छान खुसखुशीत झाली यातली. एक दोन मिनिट आपण हे गरम करून घेऊया. चिवडा आपला व्यवस्थित सर्व गरम झालाय. गॅस बंद करून घ्यायचा आणि चिवडा पूर्ण थंड केल्यावरतीच आपल्याला भरून ठेवायचा आहे. अगदी कुरकुरीत असा हा चिवडा आपला तयार आहे, पाहू शकता तुम्ही. व्यवस्थित पोहे आणि मुरमुरे जर छान भाजले गेले तर हे चिवडा कधीही असा चिवट होत नाही. आणि साठवताना सुद्धा गरम चिवडा कधीच साठवायचा नाही. गरम जर साठवला गेला तर तो पण सादळला जातो. त्याच्यापेक्षा थोडासा थंड करून घ्यायचा चिवडा व्यवस्थित आणि मग एका कॅरीबॅगमध्ये ठेवून एका डब्यामध्ये आपल्याला हे पॅक बंद डब्यात ठेवून द्यायचं आहे. डायरेक्ट डब्यामध्ये जरी ठेवला तरी काय होतं, डब्याचं उघडझाप होती आणि मग तो चिवडा सादळला जातो. त्यामुळे कॅरीबॅगमध्ये गाठ मारून पुन्हा तो डब्यात ठेवायचा आहे. दिवाळी असो किंवा उन्हाळ्यात मधल्या वेळेत मुलांना टिफिनला पण स्नॅक्स म्हणून द्यायला हा चिवडा अगदी परफेक्ट आहे. तिखटाचं प्रमाण कमी वापरलं तर तुम्ही छोट्या मुलांना पण देऊ शकता. या पद्धतीनं चिवडा नक्की करून पहा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.